नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, डॉक्टर अरविंद पनगरिया असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सोळाव्या वित्त आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? आदित्य विजय ब्राह्मणे यांना मरणोत्तर पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीस या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी प्रश्न काय विचारण्यात आला आहे, हे जे काही आदित्य विजय ब्राह्मणे आहेत हे कोणत्या राज्याला बिलॉंग करतात? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. माझ्या मते maharashtra तील नंदुरबार या ठिकाणचे हे या ठिकाणी व्यक्ती आहेत. आदित्य विजय ब्राह्मणे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी त्यांच्या शौर्यासाठी या मरणोत्तर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. आदित्यने आपल्या चुलत भावाचा जीव वाचवण्यासाठी आपला प्राण या ठिकाणी गमावलेला आहे. हा त्याचा शौर्यपूर्ण प्रयत्न आहे. या प्रयत्नाबद्दल त्याला मरणोत्तर शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. त्यांच्या भावांनी हा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारलेला आहे. यंदाच्या प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारासाठी देशातील अठरा वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून असामान्य कामगिरी करणाऱ्या एकोणीस मुलांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली होती. अजून एक पॉईंट लिहून घ्या. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रजासत्ताक दिनाच्या पथसंचलनातही ही मुले या ठिकाणी सहभागी होणार आहेत. या सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहेत. पहिल्याच प्रश्नाचं उत्तर आहे maharashtra राज्य. तर लगेच आपल्या maharashtra बद्दल आपण रिव्हिजन टाकूया. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची सुद्धा स्थापना झाली आणि याच दिवशी आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणजेच आंतरराष्ट्रीय कामगार दिवस म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. अयोध्या राम मंदिराच्या बांधकामाचे मुख्य शिल्पकार कोण आहेत? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चंद्रकांत सोमपुरा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? चंद्रकांत सोमपुरा असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी मुख्य शिल्पकार होते. जर तुम्हाला असं विचारलं वास्तुविशारद कोण होते, तर तेव्हा उत्तर काय असणार आहे? अरुण योगीराज असं त्यांचं नाव आहे. आणि जेव्हा तुम्हाला असं विचारलं जाईल मंदिराच्या बांधकामाचे मुख्य शिल्पकार कोण होते, तर त्यांचं नाव आहे चंद्रकांत सोमपुरा. या गोष्टीमध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. ठीक आहे. अजून एक या ठिकाणी अहवाल सादर करण्यात आला आहे. अयोध्या राम मंदिर आता पूर्ण झालं आहे. तर पूर्ण झाल्यानंतर आता युपी म्हणजेच उत्तर प्रदेश राज्याचा जो काही कर कलेक्शन आहे, टॅक्स कलेक्शन आहे, कर महसूल आहे, याच्यामध्ये तब्बल वीस हजार कोटी ते पंचवीस हजार कोटी रुपयांची वाढ या ठिकाणी अपेक्षित दर्शवली जात आहे. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक सी चंद्रकांत सोमपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा महत्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो C I S F, Central Industrial Security Force, हे जो काही फोर्स आहे, हा जो काही दल आहे, या दलाच्या पहिल्या महिला महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नीना सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? नीना सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या करण्यात आलेल्या नियुक्तीबद्दल. तर लगेच आपण काय करूया, मागील दोन तीन आठवड्यामध्ये ज्या काही नवनवीन नियुक्त्या या ठिकाणी झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. जसं की बी एस सीचे नवीन अध्यक्ष आहेत प्रमोद अग्रवाल, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष बनलेले आहेत डॉक्टर अरविंद पनगरिया, maharashtra च्या पहिल्या महिला पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे रश्मी शुक्ला यांची. ऑल इंडिया रबर इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्षपदी नियुक्त झाले आहेत शशी सिंग. आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक बनले आहेत विकासशील. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बनले आहेत रघुराम अय्यर. maharashtra चे मुख्य सचिव बनले आहेत नितीन करीर. रेल्वे बोर्डाचे सचिव बनले आहेत अरुणा नायर. भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट म्हणून नियुक्त करण्यात आले आहेत विनीत मॅकार्टी. सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक बनले आहेत दलजीत सिंग चौधरी. आणि केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलामध्ये पहिल्या महिला महासंचालक बनले आहेत नीना सिंग असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, जी सेव्हन्टी सेवन जी सत्याहत्तर शिखर परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए युगांडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर युगांडा देशाच्या अंतर्गत जी सेव्हन्टी सेवन शिखर परिषद दोन हजार चोवीस ऑर्गनाईज करण्यात आलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, युनायटेड नेशन्स मधील सत्याहत्तरचा गट हा एकशे पस्तीस विकसनशील देशांचा एक युती गट आहे, ज्याची रचना सदस्यांच्या सामूहिक आर्थिक हितसंबंधांना चालना देण्यासाठी आणि संयुक्त राष्ट्रामध्ये वर्धित संयुक्त वाटाघाटी क्षमता निर्माण करण्यासाठी या गटाची स्थापना करण्यात आलेली होती.
ज्याची जी काही दोन हजार चोवीसची शिखर परिषद आहे जी सेव्हन्टी सेवनची, ती ऑर्गनाईज करण्यात आलेली आहे युगांडा देशाच्या अंतर्गत. दोन हजार चोवीसची थीम काय आहे या शिखर परिषदेची, तर लगेच लिहून घ्या, टेक एव्हरीवन अलॉंग अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीससाठी. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या शिखर परिषदेबद्दल आहे. तर वेगवेगळ्या ज्या काही शिखर परिषदा या ठिकाणी झालेल्या आहेत किंवा होणार आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. जसं की ए आय सुरक्षिततेवरती प्रथम जागतिक नेत्यांची शिखर परिषद इंग्लंडमध्ये झाली. राष्ट्रीय मानवाधिकार संस्थांची चौदावी आंतरराष्ट्रीय परिषद कोपनहेगन डेन्मार्क या ठिकाणी झाली. पहिली इंडस एक्स गुंतवणूकदारांची बैठक नवी दिल्लीमध्ये झाली. दहावी एशियन संरक्षण मंत्र्यांची बैठक इंडोनेशिया या ठिकाणी झाली. चोपन्नावा International Film Festival of India organise करण्यात आला गोव्यामध्ये. जागतिक मत्स्य व्यवसाय समिट इंडिया दोन हजार तेवीस झाला गुजरातमध्ये. अकरावा आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट मेळावा या ठिकाणी भरवण्यात आला मेघालयमध्ये. एशियन इंडिया मिलेट फेस्टिवल दोन हजार तेवीस झालं इंडोनेशियामध्ये. संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद कॉप ट्वेंटी एट ऑर्गनाईज करण्यात आलं होतं यू ए ई या देशामध्ये. आणि जी सेव्हन्टी सेवन शिखर परिषद दोन हजार चोवीस झाली युगांडा या देशाच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, भारत आणि कोणत्या देशाने यशस्वी डिजिटल सोल्युशन सामायिकरणाच्या क्षेत्रामध्ये सहकार्य करण्यासाठी सामंजस्य करार केलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कॅरिबियन देश आहे क्युबा नावाचा, त्या देशासोबत या ठिकाणी भारताने काय केलेलं आहे? करार केलेला आहे. कशासाठी? तर यशस्वी डिजिटल सोल्युशन सामायिकरणाच्या क्षेत्रामध्ये सहकार्य करण्यासाठी सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हा जो काही सामंजस्य करार करण्यात आला आहे याचा मुख्य उद्देश काय आहे? तर क्षमता निर्माण कार्यक्रमांद्वारे डिजिटल परिवर्तनासाठी प्रोत्साहन देणे आणि सर्वोत्तम पद्धतींची देवाणघेवाण करणे हा याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. क्युबा नावाचे काय आहे? कॅरेबियन देश आहे. त्या देशाचे वर्तमानमधील पंतप्रधान आहेत मॅन्युअल मॅरेरो क्रूज असं त्यांचं नाव आहे आणि या देशाची राजधानी आहे हवाना हवाना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, आशियाई मॅरेथॉन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या भारतीय मॅरेथॉन धावपटूचे नाव काय आहे? या ठिकाणी मी तुम्हाला अजून एक गोष्ट या ठिकाणी सांगू शकतो. जेवढेही प्रश्न या ठिकाणी क्रीडा संदर्भाचे असतात त्याच्यामध्ये ज्या पण प्लेयरने, ज्या पण खेळाडूने किंवा ज्या पण खेळाडूच्या जोडीने सुवर्ण पदक जिंकलेलं असतं ते प्रश्न अत्यंत महत्त्वाचे असतात परीक्षेच्या दृष्टिकोनातून. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मान सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मान सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी आशियाई मॅरेथॉन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. हे कोण आहेत? भारतीय मॅरेथॉन धावपटू आहेत. त्यांचं नाव आहे मान सिंग असं त्यांचं नाव आहे. लगेच काय करूया मग, इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल कॅटेगरीमध्ये ज्या ज्या खेळाडूंनी या ठिकाणी पदक जिंकले आहेत किंवा ती चॅम्पियनशिप जिंकलेली आहे त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस पुरुष एकेरीचं जिंकलेलं आहे चिरागने.
राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस महिला एकेरीचं विजेतेपद जिंकलं आहे अनमोल खरब यांनी. चेन्नई ग्रँड मास्टर्स बुद्धिबळ दोन हजार तेवीस जिंकलं आहे डी गुकेशने. I T F world champion award दोन हजार तेवीस महिला वर्गातील जिंकलेला आहे आर्यना सबलेन्का यांनी, जे की बेलारशियन टेनिसपटू आहेत. आणि याच फील्डमधील पुरुष वर्गातील जे काही विजेतेपद ते आहे ते जिंकलेलं आहे नोवाक जोकोविचने, जे की सेर्बियन टेनिसपटू आहेत. United World Wrestling Rising Star of the Year दोन हजार तेवीस जिंकलेला आहे अंतिम पांघल यांनी. सर्वोत्कृष्ट महिला ट्रॅक ॲथलीट दोन हजार तेवीस जिंकलेला आहे फेथ किपेयोगन यांनी, जे की केनियाचे आहेत. आणि सर्वोत्तम पुरुष ट्रॅक ॲथलीट दोन हजार तेवीस जिंकलेला आहे नोहा लायल्स यांनी, जे की अमेरिकेचे आहेत. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, आशियातील सर्वोत्कृष्ट युवा क्रीडापटू पुरस्कार दोन हजार तेवीस या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे शीतल देवी या महिला खेळाडूला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, भारत आणि कोणत्या देशाने आरोग्य, डीकार्बोनाइज्ड हायड्रोजन, सागरी विज्ञान आणि उपयोजित गणित या क्षेत्रातील वैज्ञानिक संशोधन प्रकल्पांना संयुक्तपणे निधी देण्याचे मान्य केलेले आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर काय झालं आहे, भारत आणि फ्रान्स या दोन देशाने हे जे काही क्षेत्र आहेत कोणकोणते, जसं की आरोग्य, डीकार्बोनाइज्ड हायड्रोजन, सागरी विज्ञान, उपयोजित गणित या वेगवेगळ्या क्षेत्रातील वैज्ञानिक संशोधन प्रकल्पांना संयुक्तपणे निधी देण्यासाठी जी काही मान्यता आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे या दोन देशाच्या अंतर्गत. कोणत्या देशासोबत, तर फ्रान्स देशासोबत. फ्रान्सबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, पंतप्रधान आहेत एलिझाबेथ बोर्न, राजधानी आहे पॅरिस आणि चलन वापरलं जातं युरो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, आसाम ब्रेव हर्ट्स लचित बारफुकन नावाचं एक पुस्तक आहे, हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए अरूप कुमार दत्ता असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अरूप कुमार दत्ता असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे आसाम ब्रेव्ह हर्ट्स लचित बारफुकन असं त्या पुस्तकाचं नाव आहे. लगेच आपण काय करूया, नवनवीन पुस्तक आणि त्यांच्या लेखकांवरती चर्चा करूया. जसं की how prime ministers decide नावाचं पुस्तक आहे, हे पुस्तक लिहिलं आहे नीरजा चौधरी यांनी. स्मोक अँड ॲशेस हे पुस्तक लिहिलं आहे अमिताव घोष यांनी. ब्रेकिंग the mould हे पुस्तक लिहिलं आहे रघुराम राजन यांनी. Pranab my father a daughter remembers हे पुस्तक लिहिलं आहे शर्मिष्ठा मुखर्जी यांनी. वाय भारत मॅटर्स हे पुस्तक लिहिलं आहे एस जयशंकर यांनी. Anger management the troubled diplomatic relationship between India and Pakistan हे पुस्तक लिहिलं आहे अजय बिसारिया यांनी. Gandhi a life in three campaigns हे पुस्तक लिहिलं आहे एम जे अकबर यांनी. ॲज the wheels turns हे पुस्तक लिहिलं आहे रणजित प्रताप यांनी. आणि आसाम ब्रेव हर्ट्स लचित बारफुकन हे पुस्तक लिहिलं आहे अरूप कुमार दत्ता यांनी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या देशाचे मून स्नीपर मिशन नुकतेच चंद्रावरती उतरलेले आहे? शंभर टक्के हा प्रश्न एक्झामला विचारला जाणार, याला दोन तीन स्टार मार्क करून ठेवू शकता. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जपान देशाचे एक मून स्निपर मिशन होतं, ते या ठिकाणी चंद्रावरती सक्सेसफुली लँड या ठिकाणी झालेलं आहे. पहा, हा प्रश्न का महत्त्वाचा आहे, का विचारला जाऊ शकणार, लिहून घ्या. हे जे काही यशस्वी लँडिंग झालेलं आहे जपान या देशाचं मिशनचं, तर जपान हा अमेरिका, रशिया, चीन आणि भारत या चार देशानंतर चंद्रावरती उतरवणारा पाचवा देश या ठिकाणी ठरलेला आहे. त्यांचा मिशन या ठिकाणी सक्सेसफुली ठरलेला आहे किंवा झालेला आहे. ठीक आहे, आता वेगवेगळ्या देशांचे वेगवेगळे मिशन असतात, याच्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. जसं की लुना मिशन आहे रशियाचं, अपोलो मिशन आहे अमेरिकेचं, चांग ई मिशन आहे चायनाचं आणि मून मिशन आहे आपल्या प्यारा भारताचं. या गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर पर्याय क्रमांक डी, जपान देशाची मून स्निपर मिशन नुकतेच चंद्रावरती या ठिकाणी उतरलेले आहे. जपानबद्दल सांगायचं म्हटलं तर नवीन पंतप्रधान आहेत फ्युमिओ किशिदा, राजधानी आहे टोकियो, चलन वापरलं जातं जपानी येन आणि भाषा वापरली जाते जपानीज. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, कुस्तीपटू रवी कुमार दहियाने ग्रांड प्रिक्स डी फ्रान्स दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या पदकाचा या ठिकाणी दावा केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, कांस्य पदक, म्हणजेच काय म्हणता येईल, ब्रॉन्झ मेडल या ठिकाणी पटकावलेलं आहे. कोणी? कुस्तीपटू रवी कुमार दहियाने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, प्रजासत्ताक दिवसाच्या सोहळ्याचा भाग म्हणून कोणते मंत्रालय भारत पर्व हा कार्यक्रम आयोजित करणार आहे? तर पर्याय क्रमांक बी, पर्यटन मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ टुरिझम या मंत्रालयाने ऑलरेडी भारत पर्व हा जो काही प्रोग्राम आहे तो या ठिकाणी सुरू केलेला आहे. तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या दरम्यान भारत पर्व हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पंच्याहत्तराव्या क्रमांकाच्या प्रजासत्ताक दिनाची परेड महिलांच्या प्रगतीवरती केंद्रित असणार आहे आणि यावेळेचे जे काही चीफ गेस्ट असणार आहेत, अतिथी असणार आहेत, ते कोण आहेत? तर फ्रान्स देशाचे अध्यक्ष आहेत, ज्यांचं नाव आहे इमॅन्युअल मॅक्रॉन. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, हिवाळी युवा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने भाग घेतलेला होता? तर पर्याय क्रमांक ए, सिंपल नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, साहिल असं त्या खेळाडूचं नाव आहे. विंटर युथ ऑलिम्पिक दोन हजार चोवीस म्हणजेच हिवाळी युवा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस एकोणीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आलं होतं दक्षिण कोरिया या देशाच्या अंतर्गत. ज्या देशाच्या अंतर्गत हे जे काही ऑलिम्पिक होणार आहे त्याच्यामध्ये एका आपल्या भारतीय खेळाडूने भाग घेतला होता, ज्या खेळाडूचं नाव आहे साहिल. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये, हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने माझी शाळा माझा अभिमान हे जे काय नावाचं अभियान आहे ते या ठिकाणी सुरू केलेलं आहे? तमिळनाडू, राजस्थान, गुजरात की हिमाचल प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, चुकलं असल्यास वहीमध्ये करेक्शन करून घेणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं ठरणार आहे.